सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मतदान चोरीविरोधात मशाल रॅली काढण्यात आली मतदान चोर खुर्ची सोड अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी आवाज उठवलाय यावेळी शिंदे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर इतिहास विसरण्याचा आरोपही केला आहे सोलापूर शहरात खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी मतदान चोरी विरोधात मशाल रॅली काढली बलिदान चौक ते चार हुतात्मा चौकापर्यंतच्या या रॅलीत मतदान चोर खुर्ची सोड अशा घोषणा देण्यात आल्या प्रणिती शिंदे यांनी मतदानाची चोरी हा लोकशाहीसाठी सर्वात मोठा धोका असल्याचं म्हटलं त्यांनी सर्वांना या लढाईत सहभागी होण्याचे आवाहन केले शिंदे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास विसरण्याचा आरोप केला हुतात्मा कुर्बान हुसेन यांचे नाव मुद्दामून वगळण्याचा संशयही त्यांनी व्यक्त केला पंधरा ऑगस्ट निमित्त सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते पण आज आपण दुसरी लढाई आज आपण या देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला चाललोय कारण आज आपल्या लोकशाहीला एवढा मोठा खतरा निर्माण झालाय जो अधिकार एका गरीब व्यक्तीपासून एका श्रीमंत व्यक्ती श्रीमंत व्यक्तीपर्यंत असतो तो मताचा अधिकार पण चोरला जातोय या लो, या लोक मातृभूमीची आत्मा या मातृभूमीची लोकशाही आहे आणि जर तीच स्थिर नाही राहिली तर लोकशाही तर मातृभूमी पण टिकणार नाही आणि म्हणून आज मतदानाची चोरी जेव्हा होते तेव्हा ह्याच्यापेक्षा मोठा खतरा या लोकशाहीला काय होऊ काय होऊ शकतो आणि म्हणून त्या वोट चोरीच्या विरोधात आम्ही देशभरात मशाल रॅली काढतोय सिग्नेचर कॅम्पेन काढतोय परवा तुम्ही बघितलं पार्लमेंटच्या बाहेर आम्ही रोज त्या ठिकाणी मोर्चा काढतोय इंडिया अलायन्सच्या तीनशे खासदारांना त्या ठिकाणी अटक केली गेली हा विषय फक्त पक्षाचा नाही हा हा विषय फक्त विरोधी पक्षाचा नाही हा विषय सगळ्यांचा आहे लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे एकच यंत्र आहे आणि ते म्हणजे मतदान आणि तो पण हक्क आणि ते पण चोरलं गेलं तर आपल्याकडे राहणार काय या देशाकडे राहणार नाही आणि म्हणून मी म्हणते ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय सगळ्यांनी सज्ज राह कोणीतरी तुमच्या हिस्स्याची दुसरी लढाई लढत आहे आणि त्या लढाईला सपोर्टची गरज आहे आज तुम्ही बघता की परवा विरोधी पक्ष नेत्यांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्याचा ते इम्पॅक्ट हा खालपर्यंत गेला आणि एवढी मोठी चळवळ या देशात खूप वर्षानंतर निर्माण झाले आहे आणि त्यामध्ये लोकांमध्ये त्यासाठी लोकांमधून खूप समर्थन आणि सपोर्ट मिळतोय आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही मशाल रॅली काढली आज पंधरा ऑगस्ट निमित्त मी सगळ्यांना विनंती करू इच्छित आहे की ही लढाई लढायला आता तयार व्हा या देशाला या हुकुमशाहीच्या विळख्यातून ज्या एका हुकुमशाही या आपल्या मुठ्ठीमध्ये लोकशाही घेतल्या या हुकुमशाहीच्या विळख्यातून या देशाला मुक्त करा आणि पुन्हा एकदा लोकशाहीला मोकळा श्वास घे इलेक्शन कमिशन कोणत्याही पद्धतीचं स्पष्टीकरण ऍक्च्युली ना देत नाहीये इलेक्शन कमिशन पूर्णपणे सरकारच्या ऐकत आहे आज त्यांच्या पण खासदार खासदर म्हणाले की एवढे फेक वोट्स आलेत ते स्वतः मान्य केलं त्यांच्या खासदारांनी आणि म्हणून आम्ही मागतोय की एवढं जर असेल सगळीकडे जर फेक वोट्स असतील तर दोन हजार चोवीस चे इलेक्शन नवीफाय करा व्हॉइड करा पण ते पण ते करायला तयार नाही आहेत आणि सगळीकडे तुम्हाला दिसून येते एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे काही जणांचे ऍड्रेस एक्स वाय झेड आहेत काही जणांचं वय एकशे चोवीस आहे काही जण एक एका घरातले ऐंशी लोक त्या ठिकाणी मत आहेत तर असं सगळं असताना इसी आम्हाला रोल्स पण देत नाही इलेक्ट्रॉनिक रोल्स देत नाही आहेत जे डॉक्युमेंट दिले ते स्कॅन प्रूफ आहेत म्हणजे तुम्ही एवढं ते चोरी लपवायचा प्रयत्न करतायत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात चोरी करतायत आता त्यांचं दूध क दूध पाणी का पाणी आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलंय आणि आज शेवटचा माणूस पण या देशामधला जो आहे त्या त्यांच्या विरोधात बोलायला लागलाय आणि ह्या मुवमेंटला वोट चोरीच्या विरोधात जी मुवमेंट आहे त्याला एवढा प्रचंड सपोर्ट मिळाला